आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
अमळनेर.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य देशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंचे नावे सांगा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
कोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
आठवी.
आठळी.
आठळी.
मानवी शरीराचा राजा कोण?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाणी.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
अमळनेर.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य दिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंची नावे सांगा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
कोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
अठोरी.
आठळी. मानवी शरीराचा राजा कोण आहे?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाहणे.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
अमळनेर.
आपल्या गावाचे नाव काय?
जळगाव.
मुख्य दिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंची नावे सांगा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
टोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
अटुई.
आठडी.
अटडी.
मानवी शरीराचा राजा कोण आहे?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाळणे.
पाहणे.
पाळणे.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
मराठा.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
मराठा जिल जिल्हा.
जिल्ह्याचे नाव?
जळगाव.
हम्म आपल्या तालुक्याचे नाव काय?
अमळनेर.
आपल्या गावाचे नाव काय?
दरसाम.
मुख्य दिशांची नावे सांग.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंचे नावे सांगा.
पावसाळा, हिवाळा, उन्हाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण?
आंबा.
फुलांचा राजा कोण?
मोद गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण?
गरुड.
जंगलचा राजा कोण?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सटी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
तोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
आठुडी.
मानवी शरीराचा राजा कोण?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
बदण्याचे.
पाहणे.
पाणी.